शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूत मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सोलार घेतलंय आणि पश्चाताप झाला, जवळपास अशाच पद्धतीत आता एक विषय झालेला आहे सर्वांचा. बऱ्याच एक दोन कमेंट आल्या होत्या की सोलार घेऊ नका, पश्चाताप होईल. तर त्याच कमेंटच्या अनुषंगानं हा एक व्हिडिओ बनवतोय. आता खरं तर बघायचं झालं तर त्या कमेंटमध्ये खूप सारं तथ्य आहे. सोलार घेऊ नका, पश्चाताप नक्कीच होईल. आता का होईल आणि याच्यासाठी हा पश्चाताप होऊ नये म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे नेमकं, तर याच विषयावर थोडीशी आपण चर्चा करणार आहे. थोडासा व्हिडिओ आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते पाहणार आहोत. मित्र हो, आपल्या महायोजना दूतच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलद्वारे सोलार विषयी असोत किंवा इतरही शासकीय योजनाविषयी असोत, व्हिडिओ आपल्या चॅनलवर वारंवार येत राहतात. जास्त करून सोलार विषयी टेक्निकल योजना टेक्निकल बाबतीत असोत किंवा मग योजनेच्या शासकीय नियम असोत किंवा शासकीय काही बदल असोत, या संदर्भात आपल्या व्हिडिओ येत राहतात. मित्रांनो, प्रत्येक जणाच्या शेतामध्ये आता सोलार पंप लागलेले आहेत आणि सोलारमुळे निश्चितच शेतकऱ्याचा जे आहे ते रात्रीच्या सिंचन करण्याचा त्रास हा कमी झालेला आहे. दिवसा सिंचन करण्यासाठी शेतकऱ्यांना एक सोय झालेली आहे. परंतु खरंच हे सोलार तुमच्यासाठी जे आहे ते एक वरदान ठरलंय का आणि हे सोलार तुमचं योग्य पद्धतीनं चालतंय का? शासनानं एवढे सोलार पंप बसवलेत, शासन एवढं सोलार वाटतंय, आता खरंच ह्या कंपन्या ज्या आहेत तर शेतकऱ्यांना योग्य ती सर्व्हिस देतात का? आता आम्ही पण सोलार सेगमेंटमध्ये काम करतो, सोलारचे प्रोडक्ट आमचे सुद्धा आहेत. आता आमच्या कॉल सेंटरला हजारो शेतकऱ्याचे कॉल येतात. कोणी म्हणते की माझं कंट्रोलर चालत नाही, कोणी म्हणते सोलार पंप पाणी मारत नाही, मोटर जळाले, पॅनल तुटलेत. याच्याकडे कोणाचेही कोणत्याही कंपनीचं लक्ष नाही आणि शेतकऱ्यांनी कंप्लेन केली, तक्रार केल्याच्या नंतर कोणीही त्या तक्रारीकडे लक्ष देत नाही. आज हजारो लाखो कंप्लेन जे आहेत तर जशाच तशा पडून आहेत. शेतकऱ्यांनी ऑनलाईन कंप्लेन केल्यात, ऑफलाईन कंप्लेन केल्यात, महावितरणवाल्याकडे गेल्या की गेल्याच्या नंतर म्हणतात तुम्ही आणि कंपनी बघून घ्या. कंपनीचा अशी कोणतीच कंपनी नाही की तिचा वेबसाईटवर दिलेला टोल फ्री क्रमांक हा लागतोय. ते टोल फ्री क्रमांक कधी काळी जे आहे ते त्याला डायल केला तर तो 2-2 3-3 तास वेटिंगवर कॉल ठेवतो आणि कॉल कट होतो. शेतकऱ्यांना बऱ्याचशा अशा कंपन्याचे टोल फ्री क्रमांक सुद्धा माहित नाहीत. लोकप्रतिनिधी जे काही ग्राउंड लेवलचा प्रतिनिधी असतो जो पंप बसवतो तो सरळ शेतकऱ्याला सांगतो मी एकतर काम सोडलंय किंवा कंपनी सोडली, अशा पद्धतीचं उत्तर येतो. पंपामध्ये बिघाड झाल्याच्या नंतर तिथे कोणीही त्याला वाली नसतं. मग शेतकऱ्याला असं वाटतं की बाबा सोलार घेतलाय आणि पश्चाताप झालाय. पहिली लाईट होती ती जात येत होती तीच बरी होती, आता सोलार घेऊन आणखीन एक डोकेदुखी वाढून ठेवलेली आहे. कारण त्या ठिकाणी सोलार घेतल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला वीज प्रवाह जोडल्या जाणार नाही, वीज जोडली जाणार नाही. त्या सोलरवरच त्याला ते जे काही त्याचं सिंचन आहे ते पूर्ण करावं लागणार आहे, भरणा पूर्ण करावा लागणार आहे. आता आणखीन सुद्धा त्याच्यामध्ये टेक्निकली खूप सारा मोठा गोंधळ आहे. जसं की आता शेतकऱ्यांना जमीन क्षेत्र तर जास्त आहे, 10 एकर 15 एकर जमीन आहे, पण याच्यामध्ये ती जमीन विविध गटामध्ये विभागलेली आहे. आता त्या विभागलेल्या गटामध्ये असं झालंय असं की 15 एकर शेती असून ती 4 ते 5 गटामध्ये विभाजन झालेलं आहे त्याचं. आता त्या ठिकाणी त्याला 3 HPचं सोलार मंजूर झालेलं आहे. आता शासनानं या गोष्टीचा एक विचार करायला हवा की तेवढं क्षेत्र त्या शेतकऱ्याच्या नावावर आहे आणि याचं 3 HP सोलारनं ते भरणा होणार आहे का? आणि ज्या वेळेस ते सोलार प्रायव्हेटमध्ये घेण्याचे प्रयत्न करतो तर ते DCR panel असोत किंवा मग इतर काही गोष्टी असोत, त्याच्यामुळे ते लाखोच्या घरामध्ये त्याला पैसा मोजावा लागता. मग शेतकऱ्याला वाटतं की सोलार म्हणजे ही एक डोकेदुखी आहे. शासन जे आहे ते सोलारीकरण करण्यासाठी झपाट्यानं प्रयत्न करत आहे, खूप प्रयत्न करत आहेत. परंतु याच्यामधल्या ज्या काही गोष्टी आहेत, जे काही तुम्ही फक्त नवीन पंप लावताय पण मागचे पंप कशा पद्धतीने वर्किंग करतात या गोष्टीकडे मात्र शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे आणि याला कोणीही वाली राहिलेलं नाही. कंपनी अगदीही शेतकऱ्यांनी तक्रार केल्याच्या नंतर हात झटकून टाकते. जो शेतकरी शिरजोर करून कंपनीशी वारंवार कॉल करून कंपनीच्या पाठीमागं लागून त्याचं एखाद्या 100मधील कदाचित 10 शेतकऱ्याचं काम होत असेल, बाकीचे शेतकरी तर असेच वाऱ्यावर सोडून दिलेले आहेत. बहुतांश शेतकरी हे अनपढ आहेत, त्यांना कुठं कॉल करायचा, कशी तक्रार नोंदवायची हे सुद्धा कळत नाही. आता ऑनलाईन तक्रार केल्यानंतर महावितरण सुद्धा त्या तक्रारीची दखल घेत नाही. त्या कंपन्यांना कॉल केल्यावर त्या कंपन्याचे प्रतिनिधी कोणत्या तरी वेगळ्याच भाषेमध्ये, म्हणजे जे काही त्यांची स्थानिक भाषा आहे त्या स्थानिक भाषेमध्ये शेतकऱ्यासोबत संवाद करतात. त्यामुळं त्या शेतकऱ्यांना ती भाषा सुद्धा समजत नाही. मग काय करावं ते काही समजत नाही. त्यामुळे शेतकरी हा पूर्णपणे हतबल होऊन गेलेला आहे. आता हा विषय मांडण्याचा कारण म्हणजे हे आता ज्यावेळेस आमच्याकडं शेतकरी लोकांचे कॉल येतात, ते कॉल आल्याच्या नंतर जे आमच्या समोर त्या समस्या मांडतात, त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आमच्या लक्षात आल्यात. आता ह्या गोष्टी संबंधित कंपन्यांनी आणि शासनाने सुद्धा ह्या गोष्टी जातीनं लक्षात घ्यायला हव्यात आणि शेतकऱ्याचे जे काही सोलार विषयीचे संबंधित प्रॉब्लेम आहेत, सोलार संदर्भातले प्रॉब्लेम आहेत, जे 5 वर्षाची तुम्ही वॉरंटी गॅरंटी दिलेली आहे, या वॉरंटी गॅरंटीकडे तुम्ही लक्ष देऊन जे प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन तुम्ही करायला हवे. कारण आज घडीला म्हणजे शेतकऱ्यावर सर्वच बाजूनी संकट ओढावलं होतं. जसं पूर परिस्थिती असोत, काही ठिकाणी कोरडा दुष्काळ असोत, काही ठिकाणी तुमचं रोगानं त्यांच्या पिकाचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे, त्यानंतर बाजारात गेल्याच्या नंतर मालाला भाव मिळत नाही, अशा या परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ओढावून ठेवलेल्या आहेत. आणि हे जे तुम्ही सिंचनाचं साहित्य दिलेलं आहे हे सुद्धा खूप मोठं, म्हणजे ते आता सिंचन करण्यात नाही आलं तर त्याचं खूप मोठं त्यांचं नुकसान होणार आहे. आणि सोलारची प्रत्येक गोष्ट जर बाहेरून विकत घ्यायची म्हटलं तर आणखीन त्याचं मार्केट नाहीये. त्या कारणानं ह्या वस्तू ज्या आहेत ते भल्या मोठ्या महाग वस्तू त्या शेतकऱ्यांना विकत घ्याव्या लागतात आणि त्या न परवडण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि त्याचे मेकॅनिक सुद्धा सहजासहजी उपलब्ध होत नाहीत लोकलला. त्यामुळे जे आहे तर ही एक खूप मोठी डोकेदुखी आहे. शासनानं, महावितरणनं आणि संबंधित कंपन्यानं याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. शेतकऱ्यांचे जे काही तक्रारी आहेत त्याचं वेळीच तुम्ही निराकरण करा. आणि जे काही आता नव्याने पंप बसत आहेत, आता बऱ्याच शेतकऱ्याचे विषय असे व्हायलेत की कोणाला अर्धवट मटेरियल देतायत, कोणाला त्या फुटलेल्या पॅनल आहेत ते तसेच बसून देतात. हे असल्यातले प्रकार होऊ नये यासाठी सुद्धा सरकारनं जातीने लक्ष द्यायला हवं. आणि शेतकऱ्यांसाठी हे एक सोलार डोकेदुखी नसून एक चांगलाच याच्यामध्ये उपक्रम आहे शासनाचा, कारण सोलार ही खूप चांगली संकल्पना आहे आणि सोलारवर जे आहे ते त्यांचं जे काही भरणं आहे, त्यांचं जे काही भिजवण आहे शेतकऱ्यांचं, हे चांगल्याच पद्धतीत होणार आहे. फक्त ही योजना आहे तर पारदर्शकरित्या राबवली गेली पाहिजेत आणि या योजनेसंदर्भात येणारे जे काही अडथळे आहेत त्या अडथळे शासनानं लक्ष घालून हे दूर केले पाहिजेत. ही शेतकऱ्यांसाठी योजना जी आहे ती एक वरदानदायक आणि एक कल्याणकारी योजना ठरणार आहे. एवढेच आजच्या या व्हिडिओमधून सांगायचं होतं. आणि शेतकऱ्यांना एक विनंती आहे, ज्यावेळेस आपण सोलार पंप लावतो त्याची लावल्याच्या नंतर त्याची काळजी जी आहे ते आपण सर्वतोपरी स्वतःची स्वतःला काळजी घ्यायची आहे. कोणीकडेही त्याचा वापर केल्याच्या नंतर, त्याची बिघाड झाल्याच्या नंतर याची जे काही भुर्दंड आहे, याचा जो काही तुम्हाला त्रास आहे तो स्वतःला सहन करायचा आहे, स्वतःला सहन करावा लागणार आहे. त्याचे लवकर तुम्हाला सर्व्हिस मिळत नाही, त्यामुळे जे आहे तर याची काळजी घ्या. आणि शक्यतो कंपन्या निवडताना सुद्धा ब्रँडेड कंपन्या ज्या स्वतः सर्व्हिस देतात तुमच्या जिल्ह्यामध्ये, त्यांचे सर्व्हिस सेंटर आहेत, अशाच कंपन्याची निवड तुम्ही त्या ठिकाणी करा. एवढंच आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती द्यायची होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.